ट्रेनमध्ये मुझफ्फर स्टेशन येथून एक नवविवाहित जोडपं प्रवासासाठी निघालं. ते हनिमूनसाठी न्यू जलपाईगुडी येथे फिरण्यासाठी जाणार होतं. मात्र प्रवासादरम्यान ट्रेनमधून विवाहिता बेपत्ता झाली. धावत्या ट्रेनमधून अचानक बेपत्ता झालेल्या नववधूचे नाव काजल कुमार आहे. तिचे वय वर्ष 23 आहे. काजल बेपत्ता झाल्यानंतर चिंतित असलेला तिचा पती प्रिन्स कुमार हिने ट्रेनमध्ये तिचा शोध घेतला. इतर प्रवाशांकडे त्याने विचारणा केली, मात्र तिचा काही ठावठिकाणा लागला नाही. ट्रेन किशनगंज स्टेशनवर पोहोचली तेव्हा काजल ही तिच्या सीटवर नव्हती. दरम्यान पत्नी बेपत्ता झाल्यानंतर त्रस्त झालेल्या पतीने या घटनेसंबंधात किशनगंज GRP police ठाण्यामध्ये अर्ज देऊन तक्रार दाखल केली. या प्रकरणी अधिक माहिती देताना GRP police ठाण्याचे प्रमुख नितेश कुमार यांनी सांगितले की प्रिन्स कुमार हा त्याची पत्नी काजल हिच्यासोबत न्यू जलपगडू येथे जात होते. या दरम्यान पती आपल्या सीटवर झोपला तेव्हा किशनगंजजवळ पत्नी तिच्या बर्थवर नसल्याने पती त्रस्त झाला. या दरम्यान ट्रेनमधील इतर प्रवाशांकडे चौकशी केल्यानंतर पतीने पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली. या प्रकरणी तपास सुरू केल्यावर पोलिसांनी बेपत्ता झालेल्या महिलेच्या मोबाईलचा CDR report तपासला. तपासादरम्यान तिचा मोबाईल स्विच ऑफ लागल्याचं दिसून आले. तर मोबाईलचं शेवटचं लोकेशन हे समस्तीपूर असल्याचं सांगण्यात येत आहे. कॉल डिटेलच्या आधारावर तुम्ही पुढील तपास आम्ही करत आहोत. यातून लवकरच काही माहिती समोर येण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मात्र काही बरे वाईट झाल्याचा भीतीने महिलेचा पती आणि दोघांचे कुटुंबीय चिंतित आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.